नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो मी. तर थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजला असेल की हा व्हिडिओ नेमका कोणासाठी आहे आणि कशासाठी आहे तो. तर तुम्ही थंबनेलमध्ये बघू शकता, एक तुम्हाला पिंक कलरची ऑटो दिसते. तर हा ऑटो संदर्भातच हा व्हिडिओ असणार आहे, पण हा स्पेशली महिलांसाठी असणार आहे. तर ही स्कीम कुठली आहे, काय आहे आणि याचा ऑटोचा पिंक कलर का आहे, ऑटोचा सहसा आपण कलर ब्लॅक कलर बघितला असेल किंवा येलो कलर बघितला असेल, तर हा पिंक कलर दिसतोय नेमकं कोणासाठी आहे, काय आहे, कोणती स्कीम आहे ते आपण सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सरकार वेळोवेळी आपल्या महिलांचं सक्षमीकरण व्हावं, आर्थिक त्यांना सबलता यावी यासाठी वेळोवेळी नवनवीन स्कीम काढत असतात. तर अशाच प्रकारची नवीन स्कीम तुम्हाला या ब्लॉकमध्ये बघायला मिळणार आहे. तर तर महाराष्ट्र सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या स्कीमच्या संदर्भात ही योजना असणार आहे आणि ही योजना केवळ महिलांसाठी असणार आहे. त्यांना रोजगार मिळावा, त्यांचं सक्षमीकरण व्हावं, आर्थिक सबलता यावी यासाठी त्यांनी पिंक e riksha योजनेची सुरुवात केलेली आहे. तशी ही सुरुवात काही महिन्यापूर्वी झालेली आहे, कदाचित त्याला आठ ते दहा महिने झाले असतील. पण कुठलीही योजना ही जुनी नसते, आपण त्यासाठी अप्लाय हा करू शकतो. ते ॲप्रूव्ह होणं ही नंतरची गोष्ट आहे, पण ॲप्रूव्ह करायला काही हरकत नाही. तर महिला व बालविकास विभागाच्या वतीने महिला रोजगार मिळवून देण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या पिंक e रिक्षा योजनेसाठी प्रतिसाद हा वाढला असून बऱ्याचशा लोकांनी यासाठी अप्लाय करणं चालू आहे. तर ही योजना अतिशय चांगली आहे, महिलांना यासाठी अर्थ अर्ज करता येणार आहे. त्याचा क्रायटेरिया फार काही जास्त नाही आहे. तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं तुमचं दहावी शिक्षण पूर्ण असायला पाहिजे. आणि यासाठी फक्त मला एक समजलं नाही, यासाठी मी आता जवळपास माहिती बघितली तर यामध्ये तुम्हाला बॅच बिल्ला असा असावा का नाही किंवा तुम्हाला तुमच्याकडे लायसन असायला पाहिजे की नाही हे यामध्ये नमूद केलं नाही आहे. पण सध्या आपल्याला आपण ड्रायव्हिंग करतो रोडवर, तर आपल्याकडे ड्रायव्हिंग लायसन अर्ज गरजेचं आहे आणि ते असतंच प्रत्येकाकडे. पण ह्यामध्ये तुम्हाला तसं काही दिसलं नाही आहे. पण तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन हे गरजेचं असणार आहे माझ्या माहितीनुसार. आणि आपण जशी ब्लॅक रिक्षा बघतो आपण, म्हणजे त्यांच्यासाठी बॅच तर असतोच असतो, पण तुम्हाला <clears throat> लागेल की नाही हे माहिती नाही. जेव्हा तुम्ही फॉर्म भराल यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन, तेव्हा तुम्हाला नक्की समजून येईल की यावर तुम्हाला बॅच लागणार आहे की नाही आहे तो. तरी अशी चांगली स्कीम आहे आणि महिलांसाठी आहे म्हटल्यानंतर याचा लाभ घेणं गरजेचं आहे. तर ही चांगल्या स्कीमसाठी तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि म्हणजे फार काही किचकट प्रोसेस नाही वाटत. तुम्ही तुमच्या माहि महिला व बालविकास विकास विभागाच्या वेबसाईटवर जाऊन, ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन यासाठी अर्ज करू शकता. तर तर ही अतिशय चांगली स्कीम आहे, ज्या लोकां म्हणजे ज्या स्त्रियांना काम करण्याची इच्छा आहे ज्या स्त्रियांना खरोखरच काम करण्याची इच्छा आहे पण मार्ग सापडत नाही, अशा लोकांसाठी, अशा स्त्रियांसाठी ही अतिशय चांगली स्कीम आहे. महिला व बाल विकास विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही याची माहिती बघू शकता किंवा अप्लाय करू शकता. तर लवकरात लवकर अप्लाय करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर महिलांकडे, तुमच्या इतर फ्रेंड्सकडे नक्कीच फॉरवर्ड करा, म्हणजे त्यांना नक्की याचा फायदा होईल. तर चला, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन नक्कीच दाबा. पुन्हा भेटूया अशाच एका इन्फॉर्मेशनवाल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.